मित्रांनो नमस्कार, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मित्रांनो, एका नवीन आपला कोकणातला युवा उद्योजक आहे जो व्यवसायामध्ये उतरले, त्याच्या ऑफिसमध्ये आलो आहे डोंबिवलीला. यश मोरे म्हणून वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा गावचा आहे. भुईबावडा गाव माझा आजोळ आहे, माझी मोठी बहीण पण तिकडे दिलेली आहे. आमची आता नुकतीच ओळख झाली, एक 2-3 महिने झाले. बघा, कोण म्हणतं व्यवसायामध्ये मुलं उतरत नाहीत, व्यवसाय करायला घाबरतात, मग व्यवसाय कुठला का असेना, हा आपला जो युवा उद्योजक दिसतोय माझ्या बाजूला आहे यश मोरे, त्याने म्युच्युअल फंड ही प्रोसेस आहे जी आज प्रत्येकाला गरज आहे, काळाची गरज आहे, त्याच्यामध्ये तो काम करतो. मी सगळ्यांना आव्हान करेन माझ्या कॉन्टॅक्टमधल्या ग्राहकांना, फॉलोअर्सना की डोंबिवलीमध्ये जरी राहत असला तरी तो पूर्ण मुंबई, महाराष्ट्रामध्ये, भारतभर, बरोबर ना, कुठे तो कुठेही तो काम करू शकतो.
Yes.
जर आपल्याला SIP चालू करायची असेल तर तो चालू करून देऊ शकतो. पण त्याचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो की नुसती तुम्हाला SIP नाही चालू करून देत, तर त्यातले जे जे छोटे छोटे बारकावे आहेत, पॉईंट आहेत, का चालू करावी, त्याचं प्रेझेंटेशन आहे, तो पण तो एक्सप्लेन करतो. मी आता त्याच्या ऑफिसमध्ये गेले एक तासभरापासून आहे, तर मला त्याने त्याच्या लॅपटॉपवरती, तिथे समोर TV आहे, मराठीमध्ये छान असं प्रेझेंटेशन करून दाखवलं की SIP दादा काय असते, त्याचं महत्त्व काय असतं, कशा प्रकारे तुम्ही, लोक घाबरतात, महिना 5,000 रुपये, 10,000 रुपये बाबा, पण त्याने खूप सोप्या पद्धतीने मला सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला जर यश मोरेला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर हे त्याचं व्हिजिटिंग कार्ड आहे. मी या माझ्या व्हिडिओमध्ये त्याचा नाव, नंबर देईन. आपला कोकणातला आहे, युवा उद्योजक आहे, नवीन बिझनेस त्याने चालू केला आहे. फेब्रुवारीमध्येच त्याने इथे ऑफिस घेतलं आहे स्वतःचं. ह्याचं नाव आहे
Saida Investments.
साईदा इन्व्हेस्टमेंट म्हणून नाव आहे. तर आपल्या या मित्राला नक्की सपोर्ट करा. प्लस त्याचे बाबा आहेत, त्यांनी माझ्याकडनं हा कापूर घेतला 1 किलो. 2 दिवसापूर्वी त्यांनी आपल्याला ऑर्डर दिली होती. तर मी हे माझ्या बाकीच्या ग्राहक वर्गांना, व्यावसायिक मित्रांना हेच सांगेन, एकमेकांचं प्रमोशन करा, एकमेकांची जाहिरात करा, एकमेकांना मोठं करा, फक्त आपला व्यवसाय करू नका. लोकांना वाटतं की मी व्यवसाय वाढीसाठी उठसूट सगळ्यांच्या दारावर <laughs> जातो, पण तसं काय नसतं. आज मोरे साहेबांनी आपल्याला तिथे कापूरची ऑर्डर दिली होती, त्या निमित्ताने मी या त्यांच्या मुलाची म्हणजे आपल्या मित्राची मराठी युवा उद्योगची ॲड केली आहे माझ्या डिस्ट्रीब्युटर मार्फत. तर त्याला मी शुभेच्छा देईन त्याच्या व्यवसाय वाढीसाठी, त्याच्या या नवीन बिझनेससाठी, आणि इथेच थांबेन. धन्यवाद.